नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 जुलै 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये ढगफुटी सदृश देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत की राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला आपल्या सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. आज आहे 4 जुलै. आज दुपारी 2 नंतर व रात्री या ठिकाणी विदर्भातील भंडारा, गोंदिया तसेच अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकताय अमरावती, आर्वी, अकोट या ठिकाणी नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली तसेच उमरेड, यवतमाळ, वाशिम, वणी या सर्व भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. वाशिम, पुसद या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आपण मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर परभणी, जिंतूर, हिंगोली, नांदेड, माजलगाव, परळी या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, जिंतूर तसेच अंबड, परतूर, गेवराई, बीड या भागामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, केज, कळंब या ठिकाणी चौसाळा या भागामध्ये देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तुळजापूर, बार्शी, धाराशिव, लातूर, औसा, उदगीर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता भाग बदलत या ठिकाणी पाहायला मिळते. एकंदरीत जर विदर्भ व मराठवाड्याचा विचार केला तर विदर्भामध्ये व मराठवाड्यामध्ये आज दुपारी 2 नंतर तसेच आज रात्री संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाग बदलत मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. सातारा, कराड, पाटण या ठिकाणी पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये व आसपासच्या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर नगर व आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या कोकणपट्टीच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार पाहायला मिळते. तर नाशिक, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी विदर्भ व मराठवाड्यामध्येच पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर या ठिकाणी खानदेशामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी विदर्भ व मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा अधिक असणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर हा आपल्याला जास्ती पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.